नवी मुंबईतील घणसोली येथे स्वराज्य पक्षाचे राज्य उपाध्यक्ष भावी आमदार अंकुश कदम यांच्या माध्यमातून अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशनच्या वतीने नवी मुंबईतील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते भव्य व्यासपीठ भव्य बक्षिसे भव्य चषक आणि भव्य मैदान असे समीकरण या दहीहंडी उत्सवात पाहायला मिळाले शेकडो गोविंदा पथकांनी स्वराज्याच्या मानाच्या दहीहंडीला सलामी देण्यासाठी मोठी गर्दी केली होती नवी मुंबईत प्रथमच इतक्या मोठ्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याने हा दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी नवी मुंबईकरांनी देखील मोठी गर्दी केली होती यावेळी स्त्री रक्षणासाठी महिला सक्षमीकरणासाठी आणि भ्रष्टाचार मुक्त मुंबईसाठी स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून अंकुशबाबा कदम यांना ऐरोली मतदारसंघातून विधानसभेवर पाठवण्यात यावे अशी मागणी नागरिकांद्वारे जोर धरत असून अंकुशबाबा कदम हे देखील विधानसभेची जय्यत तयारी करताना पाहायला मिळत आहेत नक्कीच कोविडच्या नंतर हा दयंडी उत्सव याला कुठंतरी बाधा लागली होती एवढ्या मोठ्या संख्येने हा सण उत्सव साजरा होत नव्हता आणि नवी मुंबईच्या इतिहासामध्ये आता स्वराज्य पक्षाने हे क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे आणि याच वर्षी नाही तर पारंपरिक आता ही दहीहंडी उत्सव नवी मुंबईची स्वराज्याची मानाची दहीहंडी ही सातत्यानं चालू ठेवण्याचा मानस स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि अंकुशोबा युवा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे आणि असा आपण उत्साह पाहत आहे की अख्ख्या नवी मुंबईमध्ये मुंबईच्या प्रमाणेच अतिशय उत्साहात ही दहीहंडी साजरी होत आहे आणि या दहीहंडी उत्सवासाठी सगळ्यात महत्त्वाचा की जो मुंबई नवी मुंबई ठाणे बनेल अशा ठिकाणून मोठ्या प्रमाणात दहांडे पत्का आलेले आहेत त्या ठिकाणी स्वराज्य पक्षाचे स्वराज्य प्रमुख युवराज छत्रपती संभाजीराजे येणार आहेत त्यांनी जर का नक्कीच आदेश दिला आणि त्यांनी जर का घोषणा केली तर आम्ही नक्कीच विचार करू आणि नवी मुंबईच्या जनतेचा विचार हा सगळ्यात महत्त्वाचा आहे त्यामुळं आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आणि संघर्ष करणार आहे त्यामुळं आम्ही सुरुवात ही नक्कीच केलेली आहे